आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गट प्रवर्तक संघटना व आशा आणि गट प्रवर्तक कृती समितीच्या नेतृत्वाखाली अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून आशा व गट प्रवर्तकांच्या न्याय मागणीसाठी राज्यव्यापी संप सुरू आहे. राज्यव्यापी बेमुदत संपात राज्यातील सत्तर हजार आशा व चार हजार गट प्रवर्तकांसह जिल्ह्यातील तेवीसशे वर आशा व गट प्रवर्तक संपात सहभागी झाले आहेत. आशा व स्वयंसेविकांच्या मोबदल्यात केंद्र सरकारने भरीव वाढ करावी, किमान वेतन लागू करावे, ऑनलाईन कामे लादणे बंद करा, दिवाळी बोनस जाहीर करा व गट प्रवर्तकांना शासकीय सेवेत समायोजन करा, तेव्हापर्यंत कंत्राटी कर्मचारीप्रमाणे वेतन श्रेणी लागू करा या प्रमुख मागण्यांसाठी गेल्या चौदा दिवसांपासून आशा व गट प्रवर्तक राज्यव्यापी संपात सहभागी झाले आहेत. परंतु राज्य सरकारने अद्यापही मागण्यांची दखल घेतली नाही. आशा व गट प्रवर्तकांच्या मागण्यासाठी राज्य सरकारने दखल न घेतल्यामुळे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील तहसील कार्यालयावर धरणे आंदोलनाची जिल्हा संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयावर धरणे आंदोलनाची हाक देण्यात आली होती. त्याचाच एक भाग म्हणून एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी नांदगाव खंडेश्वर तहसील कार्यालयावर आयटक आशा व गट प्रवर्तक संघटनेच्या नेतृत्वाखाली भव्य धरणे आंदोलन सुरू आहे. राज्य सरकारने आंदोलनाची दखल घेऊन आशा व गट प्रवर्तकांच्या न्याय मागण्या त्वरित निकाली काढण्यात याव्या, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याची भावना आंदोलनात उपस्थित झालेल्या आशा व गट प्रवर्तक भगिनींनी व्यक्त केली. आंदोलनात केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील शिंदे व फडणवीस विरोधात घोषणाबाजी करत मागण्या त्वरित निकाली काढण्याची मागणी केली. यावेळी आंदोलनस्थळी संघटनेचे जिल्हा सचिव यांनी भेट देत केंद्र व राज्य सरकारवर टीका करत आशा व गट प्रवर्तकांच्या न्याय मागण्या त्वरित निकाली न काढल्यास दिवाळीच्या दिवशी जिल्ह्यातील सर्व आशा व गट प्रवर्तक जेलभरो आंदोलन करतील असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी कामगारांचे नेते तुकाराम भस्मे यांनी आंदोलनाला भेट देऊन मार्गदर्शन केले. यावेळी तालुका अध्यक्षा आशा गायगोले, तालुका सचिव कांता इंगोले, संगीता भस्मे, जयश्री ठवकर, अमिता मेश्राम, शालिनी मारोटकर, ज्योत्स्ना राऊत, वंदना चक्रे, रमा बनसोड, वनिता भाकरे, मंगला बोबडे, माया वाडेकर, नलिनी हत्तीमारे, चित्रा सूर्यवंशी, पद्मा सार्वे, सुलोचना साखरे, रेणुका बाडे, त्रिवेणी सोनोने, मीना भगत, करुणा मंडवधरे, वैशाली कापडे, वीणा सेजव यासह आशा व प्रवर्तक भगिनी या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या.
आम आम्ही अठरा नऊ दहा दोन हजार तेवीस या दिवसापासून संपावर आहे. तर सरकारने आमच्या कुठल्याच प्रकारच्या मागण्या पूर्ण केलेल्या नाही आहे. त्यासाठी आम्ही इथे नांदगाव खंडेश्वर आमचा तालुका, इथे आम्ही भव्य अम, धरणे आंदोलनसाठी उपस्थित झालेलो आहे. तर सरकारने आम्हाला आमच्या मागण्याची दखल घ्यावी हे एवढं आमचे म्हणणे आहे की आमचं कंत्राटी कंत्राटीमध्ये आमचं समावेशन करावं आणि आम्हाला आमच्या मागण्या बोनस हे देण्यात यावं आणि त्याच्यासाठी आम्ही इथं धरणे आंदोलन घेऊन आलेलो आहे. तर आमच्या मागण्यांना पूर्णता करावी अशी आमची इच्छा आहे सरकारला.
आज गेल्या अठरा तारखेपासून आमचा संप सुरू झालेला आहे आशांचा, पण आमच्या आशांकडे सरकारनं थोडंसुद्धा लक्ष दिलेलं नाही. आज पंधरा दिवस झाले तरीसुद्धा तरीसुद्धा शासनाला जागसुद्धा आलेली नाही आहे की आशेच्या मागण्या काय आहे, आशांना काय हवं आहे. नुसतं फक्त काम करून घेण्यासाठीच आशा आहे काय, त्यांच्या समस्या काय आहे हे सुद्धा जाणून घेतलं नाही. आणि आशांकडे आशाचा कशासाठी बा त्या मागण्या मागत आहे, त्यांचे काय म्हणणं आहे हे सुद्धा जाणून घेतलं नाही. शासनाला लाज वाटायला पाहिजे का आशाच्या ज्या समस्या आहे बा त्या जाणून घ्यायला पाहिजे. आणि त्यांना काय हवं आहे, आम्हाला किमान वेतन हवं आहे, आमचे जे ऑनलाईन कामं आहे ते सक्ती केली आहे आमच्यावर ते बंद करायला पाहिजे. आणि आशाला एखाद्या वेठबिगारीसारखं वागवल्या जाते हे सुद्धा शासनानं बंद करायला पाहिजे. शासन आमची वेळोवेळी फसवणूक करत आहे, म्हणजे वेळोवेळी कसं आमची गडचेपी करत आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारे म्हणजे मानधन तर देतच नाही, काम करा मानधन घ्या, पण ते मानधनाविषयी असं आहे की आम्ही सांगतो ते काम करा, म्हणजे दबाव आमच्या ऑनलाईन कामं करायला सांगते आणि आमच्यावर दबाव टाकला जातो का तुम्ही हे कामं करा, तुम्हाला मानधन मिळो किंवा नाही मिळो. अल्पशा.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.